बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम सामन्यात श्री शिवाजी तरुण मंडळाने संयुक्त जुना बुधवार पेठेवर दोन विरुद्ध एक गोलने विजय मिळवत शारंग चषकावर नाव कोरले. नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेतील अंतिम लढत ही आज श्री शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यात झाली. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून जोरदार चढाया झाल्या, पण दोन्ही संघांना गोल साधता आला नाही. सामन्याच्या अडतीसाव्या मिनिटात श्री शिवाजी संघाच्या करण चव्हाण बंद्रे याने गोल करत श्री शिवाजी संघास एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. जुना बुधवारकडून गोलची बरोबरी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू राहिले. दरम्यान श्री शिवाजी संघाच्या गोलक्षेत्रात जुना बुधवारच्या खेळाडूस अवैधरित्या अडवल्याने पंचांनी जुना बुधवार संघास पेनल्टी दिली. मात्र जुना बुधवारच्या खेळाडूने चेंडू बाहेर मारल्याने जुना बुधवार संघाची बरोबरी करण्याची संधी वाया गेली. मध्यंतरापर्यंत श्री शिवाजी संघ एक शून्य गोलने आघाडीवर राहिला. उत्तरार्धात जुना बुधवार संघाच्या खेळाडूंनी श्री शिवाजी संघाच्या गोल क्षेत्रात जोरदार फटके मारले, पण श्री शिवाजी संघाच्या गोलीने ते परतवून लावले. सामन्याच्या बहात्तराव्या मिनिटाला श्री शिवाजी संघाच्या देवराज मंडलिक याने गोल करत श्री शिवाजी संघाने दोन शून्य अशी आघाडी घेतली. यानंतर जुना बुधवारच्या खेळाडूंनी जोरदार चढाया केल्या. सामन्याच्या अतिरिक्त वेळेत जुना बुधवारच्या रविराज भोसले याने गोल करत गोलची आघाडी एकने कमी केली. संपूर्ण वेळेत जुना बुधवार संघाने गोलची बरोबरी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, पण ते अपुरे पडल्याने श्री शिवाजी संघाने दोन विरुद्ध एक गोलने संयुक्त जुना बुधवार संघावर विजय मिळवत शारंग चषकावर आपले नाव कोरले. यानंतर श्री शिवाजी संघाच्या खेळाडूंनी समर्थकांनी एकच जल्लोष केला. या स्पर्धेतील बक्षीस वितरण समारंभ खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सत्यजित कदम, माजी स्थायी समिती सभापती शारंगधर देशमुख, माजी महापौर निलोफर आजरेकर, माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, सामाजिक कार्यकर्ते अभिजित खतकर, विजय सूर्यवंशी, महेश सावंत, राजू साळुंखे यांच्या हस्ते झाला. विजेत्या संघास एक लाख एकावन्न हजार आणि शारंग चषक, तर उपविजेत्या बुधवार पेठ संघाला एक लाख रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. शिवाजी तरुण मंडळाचा करण चव्हाण बंद्रे याला स्पर्धेतील मालिकावीर म्हणून रोख पंचवीस हजार, रविराज भोसलेला उत्कृष्ट फॉरवर्ड, विशाल पाटील उत्कृष्ट डिफेन्स, जिगर राठोड उत्कृष्ट गोलकीपर म्हणून प्रत्येकी दहा हजार रुपये देऊन गौरवण्यात आलं. या संपूर्ण स्पर्धेचे निवेदन विजय साळुंखेने केले. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.